Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरा बक्षीस LED TV, तिसरा बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. किनवट माहूर विधानसभा निवडणूक 2024मध्ये जो उमेदवार सलग दुसऱ्यांदा निवडून येण्याचा बहुमान पटकवतो तो इतरांपेक्षा वेगळा आणि त्या मतदारसंघामधील जनतेच्या मनामधील ताईत बनलेला असतो. अशा लोकप्रिय आणि विकास पुरुष आमदाराला या भागाचा विकासाचा अनुशेष भरून काढण्यासाठी केवळ आमदार निधीवरच अवलंबून न ठेवता मोठं काम करून या आदिवासी बहुल मतदारसंघामधील भाग्यविधाते बनवण्यासाठी राज्याच्या विधानसभेमध्ये एखादे विभागाचं मंत्रिपद देऊन गौरवण्यात आलं तर हा त्यांचा खरा गौरव आणि या मागासलेल्या ग्रामीण भागामधील गोरगरीब जनतेला दिलेला खरा न्याय ठरणार आहे. भाजपकडनं विधानसभा निवडणुकीमध्ये घवघवीत यश मिळवण्यासाठी सिंहाचा वाटा उचललेले उपमुख्यमंत्री आणि भावी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमदार भीमराव केराम यांना आदिवासी विकास अथवा इतर एखाद्या विभागाचं मंत्रिपद देऊन न्याय द्यावा अशी मागणी किनवट माहूर येथील जनतेमधनं होत आहे. आणि या संधीचं सोनं करून घेण्यासाठी जनतेनं केराम यांना पुन्हा एकदा संधी दिली आहे. भाजप पक्षश्रेष्ठी, वरिष्ठ नेते आणि सर्वेसर्वा उपमुख्यमंत्री आणि भावी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ते जातीनं लक्ष घालून उपलब्ध करून देण्याची गरज या निमित्तानं निर्माण झाली आहे. तसेच मंत्रिपद देऊन न्याय द्यावा अशी मागणी किनवट माहूर येथील जनतेमधनं होत आहे, असं भाजप युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट देवेंद्र तिवारी यांनी C24 तासशी बोलताना म्हटलंय.
नमस्कार, मी ॲडव्होकेट देवेंद्र सतीशचंद्र तिवारी, भाजपा युवा मोर्चाचा जिल्हा चिटणीस असून सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्र या संघटनेचं मी जिल्हा उपाध्यक्ष आहे. कालच किनवट माहूर विधानसभेचा निकाल लागला, त्यात भाजपाचे आमदार केराम साहेब यांना जनतेने भरभरून मत देऊन विकास पुरुष मान्य श्री केराम यांना दुसऱ्यांदा विधानसभेत पाठवले.
यात श्रेय जर बघितलं तर लाडक्या बहिणीचं आहे अशी सर्वत्र चर्चा आहे. बिलकुल लाडक्या बहिणीचे याच्यात श्रेय आहे, यात काही हे नाही. आणि शासनाने लाडक्या बहिणीचे जे 1500 पासून 2100 निधी केली, त्यामुळे पण खूप महिलांनी त्यांना भरघोस वोट दिले. त्याशिवाय साहेब, सुंदर टिकाऊ दर्जेदार रस्ते जे आपण बघतो जाताना ते, त्यासोबतच जलजीवन मिशन ही योजना ज्याद्वारे आपण प्रत्येक घरात पाणी पोहोचवतो, प्रत्येक घरात नळाद्वारे पाणी पोहोचवलं जाईल अशी योजना, त्यात साहेबांनी खूप पाठपुरावा केला. त्याशिवाय आपले घरकुल, मोफत राशन इत्यादी वैयक्तिक लाभाच्या योजना, गरीब कल्याणाच्या योजना, त्यात प्रत्येक गावात साहेबांनी जे कामं केलेली आहे, विकास कामे, त्याच्यात विविध रस्ते असो, छोटे छोटे गावातले रस्ते, अंतर्गत रस्ते, समाज मंदिरे इत्यादी या विषयांमुळे आमदार केराम साहेबांना जे धडपड केली आहे त्याची पावती म्हणून लोकांनी त्यांना भरभरून वोट दिले आहेत, त्यांना निवडून आणले आहेत. हे विजय विकासप्रिय जनतेचा आहे. जनतेने आमदार साहेबांनी केलेला विकास बघून हा मत दिलेले आहे. त्यासोबतच माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी, देवेंद्रजी फडणवीस आणि शिंदे शासनानं जे ताबडतोब गरीब कल्याणाच्या जे योजनेचे जे निर्णय घेतले, जसे लाडकी बहीण झालं, लाडका शेतकरी झालं, विविध योजना ज्यांनी जे लावले आहेत, सर्वसामान्य जनतेच्या विकास कामांसाठी जे केराम साहेबांनी पाठपुरावा केला त्याचा एक परतफेड म्हणून जनतेने त्यांना निवडून दिले. माननीय साहेब हे विकासप्रिय आहे हे सगळ्यांनी या मताद्वारे त्यांचा एक म्हणजे एक त्यांचा एक सिक्का एक दिला की प्रमाणित केलं त्यांना. आणि असं हे विजयाचे शिल्पकार माननीय आमदार साहेब यांना या शासनात मंत्रिपद मिळावे ही सगळ्यांची किनवट तालुक्याच्या जनतेची, आदिवासी गोरगरीब जनतेची, मागासलेल्या भागातील जनतेची अपेक्षा आहे. आणि मला तरी असं वाटते की साहेब आता मंत्रीपद भूषवूनच परत आपल्या किनवटमध्ये येतील. धन्यवाद.
मजहर शेख, सी 24 तास, नांदेड.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.